मतदारांनी आपलं नाव मतदार यादीत असल्याची खात्री करून घ्यावी असं आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केलं.
भारत निवडणूक आयोगानं एक जुलै दोन हजार चोवीस या अर्हता दिनांकावर आधारित विशेष पुनरीक्षण घोषित केलेलं आहे. त्यानुसार तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी अंतिम मतदार यादी सर्व मतदान केंद्रावर, तहसील कार्यालय तसंच जिल्हा निवडणूक कार्यालय वेबसाईटवर प्रसिद्ध केली आहे. मतदारांनी आपली नावं मतदार यादीत आहेत किंवा नाही याबाबत खात्री करून घ्यावी असं आवाहन जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केलं आहे. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या मतदानादिवशी ज्या मतदारांची नावं मतदार यादीत आढळून आलेली नाहीत अथवा वगळलेली गेलेली असल्यानं ज्या मतदारांना मतदान करता आलं नाही अशा मतदारांची पडताळणी करण्यात आली असून अशा मतदारांकडून दोन हजार एकशे बहात्तर जणांकडून फॉर्म नंबर सहा भरून घेऊन त्यांची नावं नव्यानं समाविष्ट करण्यात आली आहेत. तरी देखील अद्यापही कोणत्या मतदारास आपलं नाव मतदार यादीत नाही असं वाटत असेल तर त्यांनी आपापल्या विधानसभा मतदारसंघातील निवडणूक शाखेशी संपर्क साधून नाव आहे की नाही याची खात्री करावी असं आवाहन करण्यात आलं आहे.